आणि आता तू यूट्यूबवर पण आहेस, म्हणजे स्वतःचा चॅनल घेऊन तू यूट्यूबवर आलायस, तर हे तुला का अ, करावंसं वाटलं यूट्यूब?
हम्म. सी ॲक्च्युली नाईन रासा जेव्हा सुरू केलं तेव्हा पॅन्डेमिकचा काळ होता आणि तेव्हा एकंदरीत थिएटर बंद होते, म्हणजे नाटकाचे थिएटर्स वगैरे बंद होते.
हम्म, हम्म, हम्म. हो हो.
सो तेव्हा असा डोक्यात विचार आला की मग आपण एक ॲप असा बनवूया का जो थिएटरसाठी डेडिकेटेड असेल किंवा स्टेजसाठी डेडिकेटेड असेल.
हम्म, हम्म.
मग त्यात आम्ही मग नाटकं बरीच शूट करायला लागलो वगैरे वगैरे, तो प्रयत्न केला, तो ॲप सुरूही केला. पण इव्हेंच्युअली you know मार्केटिंगचा जो पुश त्या गोष्टीला लागतो आणि जो फायनान्शियल बॅकअप लागतो तो एका माणसाला शक्य नव्हतं.
हम्म. शक्य.
सो म्हणून आम्ही तो ॲप स्टँड बायवर ठेवला. अर्थात आमच्याकडे ते सगळं कॉन्टेंट आहे. मग असा विचार केला यूट्यूबचा रेडी प्लॅटफॉर्म आहे, we should explore that.
ओके. हम्म. Okay.
So हे तू आत्ता म्हणाला त्याप्रमाणे आम्ही मग आत्ता श्रेयस तळपदे नावाचं चॅनल एक मराठी सुरू केलं आहे, ज्याच्यावर सुरुवात आता आम्ही podcast नी केली आहे.
हम्म, हम्म.
पण अर्थात त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम असणार आहेत जे एंटरटेनमेंट, मग ते शॉर्ट स्किट्स असो किंवा गोष्टी असो, एखादं नाटक असेल किंवा एखादी मिनी सिरीज असेल, असं बरंच त्याच्यावर काय काय करायचा प्लॅन आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
पण सुरुवात आता आम्ही podcast नी त्याची केली आहे. सो I think जसं मगाशी म्हणालो त्याप्रमाणे की एक लाईफ आहे, त्यात आपण जर का या गोष्टी एक्सप्लोअर नाही केल्या, you know उद्या जे काय माझं लाईफ असेल, when I look बॅक, असं कुठे रिग्रेट नको वाटायला की अरे यार हे करून बघायला पाहिजे होतं.
हो हो हो. हम्म.
ती वेळ आहे आत्ता, आता थोडं जेवढं शक्य आहे तेवढं मला वाटतं आपण एक्सप्लोअर करून बघायचं.
Correct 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 correct.
You know you never know कुठली गोष्ट तुम्हाला कुठे कधी घेऊन जाईल.
बरोबर बरोबर.
So that has been my mantra.
so So श्रेयसचं Naveen channel आता अ, तुमच्या लक्षात आलं असेल, श्रेयस तळपदे या नावाने यूट्यूबवर चॅनल आहे, तर ते चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर बघा काय काय कॉन्टेंट आहे. त्याने मुलाखती पण सुरुवात केलेली आहे, तर तुम्ही नक्की तो चॅनल बघा.
आणि अमोलचं हे चॅनल आहेच CatchUp with Amol, Amol Parchure, त्यामुळे हे पण तुम्ही सबस्क्राईब करा.
हां हां.
हा इंटरव्ह्यू करण्यामागचं आमचं कारण
माझं कारण हे होतं की मला जास्त व्ह्यूज पाहिजेत, जास्त सबस्क्रायबर पाहिजेत.
<laughs>
आता तुझं.
माझं कारण हे होतं की यांनी सांगावं की तुम्ही सबस्क्राईब करा.